महिला दिनाचं औचित्य साधत उद्याच्या दिवशी म्हणजेच आठ मार्च रोजी विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन बदलापूर शहरामध्ये होत आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित शिवसेना पक्षाकडून सुद्धा उद्या आठ मार्च रोजी असाच एक कार्यक्रम बदलापूर शहरामध्ये पार पडणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आठ मार्च रोजी जो कार्यक्रम बदलापूरमध्ये होणार आहे त्याची रूपरेषा कशी असणार आहे याचा आज आपण संवाद साधणार आहोत. चैतन्य संकुलमध्ये आपण आता सध्या आहोत आणि हा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा इथेच पार पडणार आहे. तर संपूर्ण माहिती आता आपण लवकरच घेणार आहोत. तर वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित यांच्या माध्यमातून भरपूर अशा कार्यक्रमांचं आयोजन बदलापूर शहरामध्ये वेळोवेळी होत असतं. नवरात्री उत्सव असू द्या नाहीतर भरपूर काही कार्यक्रम. तर असाच एक जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम उद्याच्या दिवशी पार पडणार आहे. तर आपल्यासोबत शिवसेना शहर सचिव आपल्यासोबत आहे प्रकाश सावंत सर, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, कशी असणार आहे रूपरेषा, काय बोलाल?
प्रथम आठ मार्च जागतिक दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. उद्याचा जो जागतिक महिला दिन आहे त्याची रूपरेखा अशी असेल की संपूर्ण बदलापूर शहरामध्ये जागतिक दिनानिमित्त आम्ही सर्व महिलांना एकत्र आणून त्यांच्या कलागुणांना, त्यांचं जे जे महिला जे वर्ग जो आहे त्यांना जास्तीत जास्त आमच्या कुटुंब प्रमुख वामनजी म्हात्रे आणि वरुण म्हात्रे यांच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम वर्षानुवर्ष आम्ही या ठिकाणी करत असतो आणि त्याचं काम या ठिकाणी होत असतं आणि त्याकरता कामाची रूपरेखा कशी असेल त्याची संपूर्ण इत्थंभूत जी माहिती आहे ते आमचे श उपशहरप्रमुख आनंदजी जवळेकर आहेत, ती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात मी आनंद जवळेकरांना विनंती करणार आहे की पुढील जी रूपरेखा जी आहे, कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल बेटा, ते तुम्ही यांना विचारायचं आहे.
नक्की. तर आता आपल्यासोबत आहेत उपशहर प्रमुख अनंतजी जवळकर साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, तर कशी असणार आहे कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा?
जय महाराष्ट्र. कार्यक्रमाची रूपरेषा सर्वात महत्वाची गोष्ट. सर्वप्रथम म्हणजे रूपरेषा किंवा काही सांगण्याच्या अगोदर मी उद्याच्या दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमानिमित्त आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. उद्याचा कार्यक्रम हा स्पेशली फक्त महिलांसाठीच आयोजित करण्यात आलेला असून आता काही कारणास्तव काही नियोजनात आमच्या महिला इथे अवेलेबल नाहीत, म्हणून हा माहिती देण्याचा जो प्रयत्न आहे तो मी करत आहे. उद्याच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या इथे असणार आहेत. काही आम्ही त्यांना थीम सुद्धा दिले, जस जसं की शिवाजी महाराजांच्या जीवनपटावरती एखादा शो त्यांनी करावा, जिजामातांच्या जीवनपटावर एखादा त्यांनी शो करावा, किंवा महिलांना त्यातून प्रेरणा घेता येईल अशा प्रकारचे काही प्रोग्राम्स तिथे करता येतील का असा आमचा तो प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर शहरात ज्या विविध स्तरावरती महिला सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत, समाजसेवेत कार्यरत आहेत किंवा शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत, वैद्यकीय क्षेत्रात आहेत, त्या सर्वांना एकत्र आणून त्यांचा एक सन्मान करणं, त्यांच्या कार्यात त्यांना एक उत्तेजना देणं असा जो आमचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी ही सर्व जी संकल्पना आहे आमचे शहर प्रमुख सन्माननीय वामनजी म्हात्रे साहेब यांच्या कल्पनेतून हे सर्व साजरं होत आहे आणि त्यासाठी उद्याची सगळी नियोजना आमची तयार आहेत. महिला आघाडी सुसज्ज आहे आणि या कार्यक्रमात सर्व बदलापूर महिलांनी यावं, सदर कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि एक वेगळी संकल्पना आपल्या हृदयात घेऊन या शहरामध्ये जावं आणि एक वेगळी उंची गाठावी असा प्रयत्न असणार आहे.
कार्यक्रमाचं वेळ कशी असणार आहे?
कार्यक्रम उद्या संध्याकाळी साधारण सात वाजता सुरू होईल आणि साडेनऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. कार्यक्रमाच्या मध्य म्हणजे भागामध्ये सर्व महिलांचा सत्कार आणि उद्याच्या दिवशी वेगवेगळ्या स्तरावरचे आमच्याकडे प्रमुख पाहुणे वगैरे सुद्धा येत आहेत. तर सर्व महिलांनी उद्या नक्की यावंच.
तर बदलापूरकरांनो नक्कीच या. ही बातमी जर तुम्ही बघितली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉरवर्ड करा. बदलापूरमधल्या सगळ्याच ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खरंच एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्यासाठी एवढा छान असा कार्यक्रम इथे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा उद्या जो जागतिक महिला दिन आहे त्यासाठी हा जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा सहभागी व्हा अशीच विनंती करतो. काही आव्हान कराल जनतेला?
जनतेला आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यावा अशी आयोजक सन्माननीय वामनजी म्हात्रे यांच्या वतीने आपल्याला मी या ठिकाणी करू इच्छितो.
धन्यवाद. तर बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह एक लाख दर्शक संख्या असलेली तुमची सर्वांची वाहिनी. धन्यवाद.